मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून गव्हाच्या जबरदस्त उत्पादन क्षमता असलेल्या, त्याचबरोबर खाण्यासाठी अत्यंत योग्य असलेल्या टॉप व्हरायटींविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. मित्रांनो, 2025मध्ये गव्हाची पेरणी करत असताना कोणकोणत्या व्हरायटीची आपण निवड करू शकतो, त्याचबरोबर मित्रांनो त्या व्हरायटीची लागवडीपासून साधारणतः किती दिवसामध्ये हार्वेस्टिंगसाठी ती व्हरायटी येणार आहे, त्याचबरोबर प्रति हेक्टर आपण किती उत्पादन या व्हरायटीचं घेऊ शकतो याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. शिवाय या व्हरायटीची लागवड करत असताना कोणत्या महिन्यामध्ये लागवड करावी, कोणत्या आठवड्यामध्ये लागवड करावी याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्यामध्ये मित्रांनो जबरदस्त उत्पादन क्षमता असलेली, त्याचबरोबर खायला देखील अत्यंत चांगली अशी नंबर 1ची जी व्हरायटी आहे मित्रांनो ती म्हणजे मित्रांनो अजित 109. मित्रांनो, अजित 109 ही देखील अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. जबरदस्त उत्पादन क्षमता आणि कमी उंचीसाठी नावाजलेली ही व्हरायटी मानली जात असते. एकंदर मित्रांनो अजित 109 या व्हरायटीची लागवड केल्यापासून साधारणतः 100 ते 110 दिवसामध्ये कापणीसाठी ही व्हरायटी येत असते. त्यासोबतच मित्रांनो या व्हरायटीचा आपण उंचीचा जर विचार केला साधारणतः 90 ते 100 सेंटीमीटरपर्यंत मध्यम उंची आपल्याला अजित 109 या व्हरायटीची बघायला मिळत असते. त्यासोबतच मित्रांनो आकर्षक मध्यम जाड दाणे आपल्याला या व्हरायटीचे बघायला मिळत असतात. शिवाय मित्रांनो या व्हरायटीची लागवड करत असताना नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून तर डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत तुम्ही या व्हरायटीची लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन हे घेऊ शकतात. एकंदर मित्रांनो अजित 109 या व्हरायटीच्या उत्पादनाचा जर आपण विचार केला तर साधारणतः हेक्टरी आपण 45 ते 50 क्विंटलपर्यंत या व्हरायटीचं उत्पादन घेऊ शकतो. त्याचबरोबर मित्रांनो नंबर 2ची जबरदस्त नावाजलेली उत्पादन क्षमता चांगली असलेली आणि खायला नावाजलेली अशी व्हरायटी म्हणजे मित्रांनो लोकवन. मित्रांनो लोकवन ही अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. उत्पादन क्षमता चांगली आहे. उत्पादन क्षमतेचा जर आपण विचार केला तर साधारणतः प्रति एकरामध्ये 18 ते 22 क्विंटलपर्यंत आपण उत्पादन या व्हरायटीचं घेऊ शकतो. त्याचबरोबर खायला अत्यंत नावाजलेली ही व्हरायटी मानली जात असते. चांगल्या प्रकारे पोळी देखील आपल्याला लोकवन या व्हरायटीची बघायला मिळत असते. साधारणतः मित्रांनो ही व्हरायटीची देखील लागवड करत असताना नोव्हेंबर महिन्यातील पहिला आठवडा असेल, त्याचबरोबर डिसेंबर महिन्यातील शेवटच्या आठवड्यापर्यंत तुम्ही लोकवनची लागवड करू शकतात. एकंदर मित्रांनो या गव्हाला पाण्याचं प्रमाण जरी कमी पडलं तरी देखील चांगल्या प्रकारे उत्पादन देण्यासाठी ही व्हरायटी नावाजलेली आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही लोकवन या व्हरायटीची देखील लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतात. त्याचबरोबर मित्रांनो अत्यंत नावाजलेली नंबर 3ची जी व्हरायटी आहे ती म्हणजे श्रीराम सुपर 111. मित्रांनो श्रीराम सुपर 111 ही देखील अत्यंत नावाजलेली गव्हाची जबरदस्त टॉप व्हरायटी आहे. या व्हरायटीचा जर आपण साधारणतः विचार केला तर प्रति एकरामध्ये 18 ते 25 क्विंटलपर्यंत एकरी तुम्ही उत्पादन या व्हरायटीचं घेऊ शकतात. शिवाय मित्रांनो या व्हरायटीचा लागवडीचा जर विचार केला तर साधारणतः लागवडीपासून 100 ते 105 दिवसामध्ये हार्वेस्टिंगसाठी येणारी ही नामांकित व्हरायटी आहे. त्याचबरोबर मित्रांनो श्रीराम सुपर 111 ही देखील व्हरायटी खायला अत्यंत उत्तम अशी ही व्हरायटी मानली जात असते. मित्रांनो, या व्हरायटीची लागवड देखील तुम्ही नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये या व्हरायटीची लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकता. मित्रांनो, श्रीराम सुपर या व्हरायटीची लागवड करत असताना प्रति एकरासाठी 40 किलो बियाणाची तुम्हाला आवश्यकता असणार आहे. 40 किलो बियाणाचा तुम्ही वापर करून या व्हरायटीची लागवड करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, पुढचे आणि चौथ्या क्रमांकाची अत्यंत नावाजलेली व्हरायटी म्हणजे श्रीराम सुपर 303. मित्रांनो, श्रीराम सुपर 303 ही देखील अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. खायला चांगल्या प्रकारे ही व्हरायटी मानली जात असते. मित्रांनो, श्रीराम सुपर 303 या व्हरायटीचा जर एकंदर आपण विचार केला तर साधारणतः प्रति एकरामध्ये 22 ते 28 क्विंटलपर्यंत आपण उत्पादन घेऊ शकतो. मित्रांनो, या व्हरायटीची लागवड झाल्यानंतर साधारणतः 105 ते 110 दिवसामध्ये कापणीसाठी येणारी ही नामांकित व्हरायटी आहे. साधारणतः मित्रांनो, या व्हरायटीच्या पिकवण क्षमतेसाठी 5 ते 6 पाण्याची तुम्हाला आवश्यकता असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर 5ची अत्यंत नावाजलेली व्हरायटी जी आहे ती म्हणजे मित्रांनो मैकोची मुकुट. मित्रांनो, मैकोची मुकुट ही व्हरायटी खायला अत्यंत चांगली ही व्हरायटी मानली जात असते. त्याचबरोबर उत्पादन क्षमता देखील चांगल्या प्रकारची आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही मैको मुकुट या व्हरायटीची देखील लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकता. एकंदर मित्रांनो, लागवडीपासून साधारणतः 110 ते 115 दिवसामध्ये कापणीसाठी ही व्हरायटी येत असते. त्याचबरोबर मित्रांनो, प्रति एकरामध्ये 18 ते 22 क्विंटलपर्यंत तुम्ही उत्पादन घेऊ शकतात. मित्रांनो, मैकोची मुकुट ही देखील अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे, तिच्याकडे देखील तुम्ही जाऊ शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर 6ची जी व्हरायटी आहे ती म्हणजे ग्रीन गोल्ड 23. मित्रांनो, ग्रीन गोल्ड 23 ही देखील चांगल्या प्रकारची व्हरायटी आहे. उत्पादन क्षमता चांगली आहे. साधारणतः या व्हरायटीच्या पेरणीपासून 100 ते 105 दिवसामध्ये ही व्हरायटी तयार होत असते. चांगल्या प्रकारची व्हरायटी आहे मित्रांनो, त्यामुळे तुम्ही ग्रीन गोल्डकडे देखील जाऊ शकतात. त्यामध्ये मित्रांनो, सातव्या क्रमांकाची महत्त्वपूर्ण व्हरायटी म्हणजे अंकुर सीडची केदार. मित्रांनो, अंकुर सीडची केदार ही देखील अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. उत्पादन क्षमता चांगली आहे. साधारणतः 110 ते 120 दिवसामध्ये तुम्ही या व्हरायटीची लागवड झाल्यापासून कापणी घेऊ शकता. मित्रांनो, ही व्हरायटी साधारणतः आपण जर विचार केला तर 18 ते 25 क्विंटलपर्यंत प्रति एकरामध्ये उत्पादन क्षमता या व्हरायटीची आहे. या व्हरायटीची चांगल्या प्रकारे उत्पादन आपण घेऊ शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, आठव्या क्रमांकाची आणि शेवटची व्हरायटी म्हणजे अजित 102. मित्रांनो, अजित 102 ही देखील गव्हाची अत्यंत जबरदस्त व्हरायटी आहे. उत्पादन क्षमता चांगली आहे. त्याचबरोबर जास्त वाढ देखील या व्हरायटीची होत नाही. हेक्टरी 40 ते 50 क्विंटलपर्यंत आपण उत्पादन या व्हरायटीचं घेऊ शकतो. चांगल्या प्रकारची व्हरायटी आहे मित्रांनो अजित 102 ही देखील आपण लागवड करून उत्पादन घेऊ शकतात. मित्रांनो, या व्हरायटीचा जर साधारणतः उंचीचा विचार केला तर 80 ते 90 सेंटीमीटरपर्यंत या व्हरायटीची उंची आपल्याला बघायला मिळत असते. मध्यम जाड दाणे या व्हरायटीची आपल्याला बघायला मिळत असतात. एकंदर मित्रांनो, या 8 व्हरायटींपैकी कुठल्याही एका व्हरायटीची निवड करून चांगल्या प्रकारे तुम्ही उत्पादन घेऊ शकतात.
एकंदर मित्रांनो, तुमच्या लोकल भागामध्ये कोणत्या व्हरायटी आहेत, त्याचबरोबर आपल्या जमिनीसाठी कोणती व्हरायटी योग्य आहे, हा स्वतःचा निर्णय स्वतः घेऊन व्यवस्थितपणे चांगल्या प्रकारे तपास करून तुम्ही या व्हिडिओचा रेफरल यूज करून तुम्ही गव्हाची लागवड ही करू शकतात. एकंदर मित्रांनो, या व्हरायटींबद्दल तुम्हाला काही शंका वगैरे जर असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये 100% विचारू शकतात. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.